नमस्कार, संघर्ष न्यूज सोलापूरमध्ये आपले सर स्वागत आहे. आता आपण करमाळा नगरपालिकेच्या या ठिकाणी जे अ, जनावरांचं जे बंदिस्त खाना होता, या बंदिस्त खाण्यापाशी या ठिकाणी आपण आहोत. या ठिकाणी आपण जर पाहिलं तर गेल्या अनेक दिवसांपासून ह्या मुख्य जनावरांना या ठिकाणी अ, बंदिस्त केलं होतं, जे शहरामध्ये अ, अनेक दिवसांपासून अ, फिरत होते. अ, ज्या या बंदिस्त जनावरांमुळे टकरी होत होत्या, अ, नागरिकांच्या जीवितास धोका होण- होईल अशा प्रकारची स्थिती असल्यामुळे करमाळा नगरपालिकेने खबरदारी घेत या ठिकाणच्या जनावरांना अ, कोंडवाड्यामध्ये इथं कोंडलेलं होतं. अ, गेल्या अनेक दिवसांपासून जे अ, करमाळा शहरामध्ये किंवा करमाळा तालुक्यामध्ये अ, एक विषय प्रामुख्याने गाजतोय, तो म्हणलं तर जे गोरक्षक आहेत, हे गो तथाकथित गोरक्षक हे जे मुख्य अ, ते अ, महाराष्ट्र शासनाने किंवा भारत सरकारने जे कायदा केलेला आहे वन्य प्राण्यांसाठी, त्या वन्य प्राण्यांच्या अ, हिताच्या दृष्टीनं ते काय करतायत की जे काय जनावरं आहेत ती जनावरं घेऊन जात असताना ते या ठिका पोलिसांना अलर्ट करण्याऐवजी ते स्वतः मनमानी करत अ, जे जनावरांना अ, हे करतायत, अ, प- पकडणं किंवा त्या संबंधित जे काही अ, ज्या घेऊन जाणारी जी लोक असतील त्यांना मारहाण करणं, अशा प्रकारची व्यवस्था सुरू आहे. आता आपण जर या ठिकाणी आलोय तर या ठिकाणी एक गोरक्षकाकडनं तर असाच एक प्रकार घडलेला आहे. या ठिकाणी जे गोपालक होते ते गोपालक या ठिकाणी आले होते का या ठिकाणी आता आपल्याला सदरची माहिती मिळते की इथली जी ग- जी प्राणी आहेत, इथली जी गायी आहेत, ह्या गायी अ, बार्शीच्या गोशाळेमध्ये हलवण्यात येत आहेत, अशा प्रकारचं आपल्याला इथं स- समजत समजत आहे. परंतु करमाळा नगरपालिकेने ह्याच्या आधी काही सूचना दिल्या होत्या का, हे आता आपण पाहणं गरजेचं आहे. कारण की तशा काही सूचना मिळाल्याचं तरी आपल्याला तरी मीडियामध्ये काय दिसून नाही आलं. आता या ठिकाणी पुजारी साहेब आहेत, पोलीस प्रशासन आहे. पोलीस प्रशासन हे करमाळा तालुक्याचं पोलीस प्रशासन जागरूकतेनं काही गोष्टी करतं की बाबा ज्या काही अं, गोमाता आहेत यांची अवैध तस्करी असेल किंवा त्यांना चुकीच्या पद्धतीनं बंदिस्त करून त्यांना चाऱ्या पाण्याची व्यवस्था न केल्यामुळे संबंधित जे वाहन चालक असतील किंवा त्यांचे जे मालक असतील त्यांच्यावर गुन्हे दाखल करतात. या ठिकाणी आता आपण मी आमच्या कॅमेरामॅनला विनंती करेन की ह्या ठिकाणी दोन जनावर आहेत हे अत्यंत म्हणजे मृतावस्थेत गेलेले आहेत. पोलीस प्रशासन ह्या मृत आता मृतावस्थेत गेलेले आहेत. ह्या ह्या मुख्य जनावराचा, ह्या गोप्राण्याचा नेमका जीव जाण्याच्या स्थितीमध्ये आहे. म्हणजे हृदय विदारक हे दृश्य आपण पाहतोय. ही जी दोन जनावर आहेत हे या ठिकाणी हे पाहतोय. निदान इथं आता ह्या ठिकाणी निदान जे गोरक्षक आहेत, जे गोप्रेमी आहेत, हे नेमके काय भूमिका घेणार आहेत? अक्षरशः हे- इथं आपण जर त्यां- पाय खोडून खोडून मेल्यासारखी ही परिस्थिती झालेली आहे. या ठिकाणी पुजारी साहेब आहेत जे ह्या सर्वच गोष्टींवर बारकाईने नजर ठेवून असतात.
जी जनावरं आहेत ती पकडणे पकडणे असेल किंवा कोंडवाड्यात बांधणं असेल, पोलीस प्रशासनाचे आपण पी आय साहेबांशी याविषयी संपर्क साधणार आहोत की नेमकं ह्यांच्या आता ह्यांच्या बाबतीत पोलीस प्रशासन नेमकी काय भूमिका घेणार आहे? खरंच करमाळा नगरपालिकेवर असा अशा प्रकारचा गुन्हा नोंद करणार आहे का? का तर बाबा जनावरांच्या चारा पाण्याची किंवा व्यवस्थित त्यांची सर्वच ट्रीटमेंट न घेतल्यामुळे पोलीस प्रशासन आता, कारण की फिर्यादी पोलीस प्रशासन होतोय, प्रत्येक गोष्टीमध्ये फिर्यादी पोलीस प्रशासन होतोय, ह्या बाबतीत पोलीस प्रशासन ह्या ठिकाणी आहे. या ठिकाणी आपले कॉन्स्टेबल सुद्धा आहेत, ते फिर्यादी होऊन ह्या सर्व गोष्टींविषयी आता नगरपालिकेच्या अधिकाऱ्यांवर गुन्हा दाखल करणार आहेत का, हे आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊ. सर, तुम्ही गेल्या काही दिवसांपाशी दिवसांपासून करमाळा शहरामध्ये अवैध आणि मोकाट फिरणाऱ्या जनावरांवर कारवाई करत असताना आपण कोंडवाड्यामध्ये इथं जनावर आपण दाखल केलेली आहेत.
बरोबर.
किती जनावर आपण दाखल केली होती?
चाळीस जनावर दाखल केले होते.
इथं कोंडवड्यामध्ये किती होती, गोशाळेमध्ये किती पाठवली?
गोशाळेला बारा पाठवले होते आपण.
बर, मग आता यामध्ये आता कोंडवड्यामध्ये जर पाहिलं तर साधारणतः तीन ते चार दिसत आहेत.
हम्म.
नेमके उरलेले जनावर कुठे आहेत?
सकाळीपर्यंत आपल्या आहे ना, एका मागच्या आठवड्यापर्यंत मी रिपोर्ट दिला. आमचे कर्मचारी आहेत योगेश कांबळे म्हणून, ते नेहमीच आपला चारा पाण्याची व्यवस्था करते. त्यांना आपण चारा दररोज विकत घेतो आणि पाण्याची सोय तर आतमध्येच आहे त्यांना केलेली. त्यांना जनावर मोकाट असल्यामुळे त्यांना कुणाचं नियंत्रण नाही.
बरोबर
ते एवढी मोकाट अं, त्या दिवशी अक्षरशः असं झालं, त्यांचा मला फोन आला, मला जनावरांनी मारलंय, मी पडलोय आणि दहा पंधरा जनावर पळून गेल्यात, असा हिशोब झाला.
बर
आणि त्याच्यातून खाली शिल्लक राहिले तेरा जनावर आपले, बारा जनावर पंधरा पोळ आहेत आपले दिलेले, त्यामधून तेरा राहिले होते.
बर बर
आम्ही सकाळपासून आटोकाट प्रयत्न करतोय. अं, एक मोडलिमची गोशाळा आहे आपली, श्रीकृष्ण गोशाळा, त्यांचं वाहन पण आलं आपल्याला, त्यांनी खूप सहकार्य केले आणि आम्ही प्रयत्न करतो. पण हे जनावर एवढी हट्टी आहेत, आम्ही अर्धा एक तास झाला इथं आणून ठेवलेत, हे उठतच नाहीत, एवढी हट्टी जनावर आहेत.
बर.
आणि <clears throat> आटोकाट प्रयत्न चालू आहे की गोशाळेमध्ये सोडावी. इथं जे काही होते ठेवलेले, एक महिना होऊन गेला, त्याचा मालक कोण नाही, असं आम्ही रीतसर लेटर पण अं, गोशाळेला तयार केलेलं आहे. एवढीच माहिती आहे.
तुम्ही लेटर तयार केलेलं आहे गोशाळेला, परंतु प्रसिद्धीकरण असं काय करमाळा शहरातल्या ह्या बांधवांसाठी पकडल्यापासून काय प्रसिद्धीकरण दिलेलं आहे का?
नाही, पकडायच्या अगोदरच आपण तीन चार वेळा दिलेला आहे.
पकडायच्या आधी नाही, ते पकडल्यानंतर काय तुम्ही प्रसिद्धीकरण दिलेलं आहे का? आम्ही गोशाळेला अशा प्रकारची ही जी जनावरं आहेत ती मोकाट फिरणारी जनावरं आम्ही संबंधित गोशाळेला देणार आहे. जो काय नगरपालिकेचा जो विषय असेल, म्हणजे जे काय पावती असेल ते भरून तुम्ही जनावरं घेऊन जावे, अशा प्रकारचं काय आपण प्रसिद्धीस निवेदन दिलेलं आहे का?
नाही, पकडायच्या अगोदरच रीतसर दिलंय. नियमाप्रमाणे काय आहे, पकडता पकडायच्या अगोदर दिलंय.
कधी दिलेलं आहे तुम्ही?
आम्ही सप्टेंबर दोन हजार चोवीस ला आपण नोटिफिकेशन दिलं पेपरला.
मग तुम्ही तर हे आता चार दिवस म्हणजे पंधरा दिवसाखाली जनावरं पकडले ते.
त्यानंतर सांगतो ना, सांगतो सांगतो ऐका ना, हे पंधरा दिवसाखाली नाही, हे चार चार जूनला पकडलेले जनावर आहेत. चार म्हणजे दोन तारखेपासून चालू केले होते आपण, तेरा जून पर्यंत आपला हा कार्यक्रम सुरू होता. रात्री रात्री पकडून मी स्वतः थांबून पकडून अं, आणलेले जनावर आहेत ते. आणि ह्याच्यामध्ये काय होतंय, जनावर त्यांना व्यसन नाही, मुहूर्की नाही, ह्या प्रकारचे जनावर आहेत सगळे. आता इथे ठेवायची सोय म्हणलं तर आम्ही पण सांभाळू शकत नाही एवढे दिवस, कारण हे एकतर सांभाळायचं म्हणजे मोठं काम आहे. याला निधी लागेल, चाऱ्याची सोय लागेल, दैनंदिन पाण्याची व्यवस्था, दवाखाना आहे. अं, एक गाय आता परवा बघितलं आम्ही, जनावरांच्या मारामारीत दगावली. आम्ही त्याला पुरेपूर उपचार प्र- प्रयत्न केला पण ते नाही वाचले. हम्म, तिथं आपलं व्यवस्थितरित्या आपण दफन अं, ह्याला केलं, अं, रोशेवाडीला आपलं डम्पिंग ग्राउंड आहे तिथं नेऊन. अशा अडचणी पण खूप आहेत सांभाळायच्या, आपण स्वतंत्र यंत्रणा लागते याला सांभाळायला.
अं, आता काही या ठिकाणी जर गोष्टी पाहिल्या तर जे जनावरं आहेत त्या जनावरांना व्यवस्थित चारा पाणी नाही मिळाला किंवा त्यांना व्यवस्थित अपुरी जागा नाही, आप अपुऱ्या जागेमध्ये जास्त प्रमाणात जनावरं कोंडली, ह्या अनुषंगाने पोलीस प्रशासन स्वतः फिर्यादी होऊन अं, संबंधितांवर गुन्हा दाखल करते. या ठिकाणी दोन जनावरांचं जर पाहिलं आपण, तुम्ही म्हणताय की ते हटकुरे आहे, ते उठणा गेले ते आता
नाही, ते आता सुद्धा जरी बघितलं तरी हाटकुरीच आहेत. तुम्ही बघा, हे तुम्हाला दाखवतील गोरक्षक हलवून.
त्यांना त्यांना त्यांच्यावर जखमा झालेल्या आहेत.
ते जखमा मारामारी टक्कर लागतात ना, आतमध्ये खोंड पण आहेत ना मोठे, असा विषय आहे.
हं.
त्या असे मुद्दामून झोपल्यासारख्या अवस्थेत, कारण मी स्वतः थांबून आहे ते कंटिन्यू.
बर.
एवढी हटके आहेत की हालत नाहीत. तुम्ही आता ह्यांनी पण बघितलं, प्रयत्न केला पण ते तिथं जाऊन थांबलं, तिथं जाऊन झोपला होईल, असे जनावर आहेत ते, हालतच नाही ते.
हं.
इथं प्रयत्न केला, इथं टेम्पो लावून तरी पण हालत नव्हते ते. झोपले की झोपतेच ते, उठतच नाहीत, असा विषय आहे ते.
बर.
त्यांना काही झालेलं नाही असं काही नाही.
झालेलं नाही.
आता सुद्धा आपण चेक करू शकता त्याला.
आता अं, या ठिकाणी पुजारी साहेबांचं म्हणणं आहे की त्यांना काय झालेलं नाही. स्वतः आपण या ठिकाणी अर्धा एक तास, तास लागू, दोन तास लागू, या ठिकाणाहून आता आपण हलणारच नाही. जोपर्यंत ही जनावरं व्यवस्थितपणे उठत नाहीत तोपर्यंत आपण या ठिकाणाहून हलणारच नाही. त्याची रिपोर्टिंग हे आपण दाखवणारच आहे की ही जनावरं कधी उठणार आहे ती आणि कशा प्रकारे ही घेऊन जाणार आहेत. कारण की आता हा विषय अं, आता साहेबांनी स्वतः सांगितलं की बाबा आम्ही ते जनावरं पकडण्याचा हा विषय आम्ही स्वतःही करत होतो. आमच्याकडे तशा प्रकारचे रिपोर्ट आहेत की बाबा आम्ही ज्यावेळेस ह्या बातम्या आम्ही प्रसिद्ध केल्या त्यावेळेस पुजारी साहेब रात्रीच्या बारा वाजता जनावरं पकडण्यासाठी आले. ह्या बाबतीतल्या आमच्याकडे स्वतःच्या बातम्या आहेत, आमच्या आम्ही स्वतः ह्या बातम्या प्रसिद्ध केलेल्या आहेत. त्याच्या ह्या बातम्या सुद्धा त्या तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये त्याची लिंक सुद्धा तुम्हाला मिळून जाईल की साहेबांनी ज्या प्रकारे आता सांगितलं की आम्ही महिना झालेला आहे, त्या महिना झालेला आहे का नाही हे तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये लिंक पडेल. त्या लिंकवर तुम्ही जाऊन बाबा साहेबांची प्रतिक्रिया त्यावेळेस सुद्धा आणि रात्रीच्या बारा वाजता ते जनावरं पकडायला आलेले आणि जनावरांची करमाळा शहरामध्ये होत असलेली टक्कर ह्या संबंधातल्या स- आम्ही बातम्या सुद्धा त्या डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला दिसून येतील. तर आता सध्या या संदर्भात अं, गोरक्षकांनी सुद्धा काही इथं मध्यस्थी केली होती. करमाळा नगरपालिका गोरक्षक म्हणजे काय आता सध्या प्रशासन नाहीये, परंतु बाबा अं, करमाळा नगरपालिकेनं ह्या गोरक्षकांनी जी मध्यस्थ म- जे काय थोडंफार मध्ये ही झालेलं आहे, काय काही गोष्टींना बाचाबाची झालेली आहे, काही नागरिक आता करमाळा शहरातले पोलीस स्टेशनला गेलेले आहेत त्यांची तक्रार देण्यासाठी. मग करमाळा नगरपालिका आता ह्या बाबतीत काय नेमकी भूमिका घेणार आहे की बाबा या ठिकाणी गोरक्षकांना नेमकं कशासाठी केलं होतं किंवा त्यांच्या शासकीय कामामध्ये गोरक्षकांनी का हस्तक्षेप केला, ह्या बाबतीत नेमकी करमाळा नगरपालिकेची काय भूमिका आहे हे सुद्धा आता आपल्याला जाणून घेणं महत्वाचं आहे. आणि आपण ह्या बाबतीत सुद्धा हे हटकोरी जनावर आहेत किंवा काय त्यांच्या चारा पाण्याची व्यवस्था झालेली नाही का, खरंच नेमकं खरंच काय झालेलं आहे, ह्या गोष्टी सुद्धा आपण पाहणारच आहोत. आणि ह्या बाबतीत सुद्धा आपण जे काय आता साहेबांनी सुद्धा सांगितलं की आम्ही तशा प्रकारचं सध्या तरी निवेदन किंवा प्रसिद्धीकरण काही केलं नव्हतं, त्यामुळं का केलं नव्हतं हे मुख्याधिकाऱ्यांना आपण विचारूच. आणि ही जे जनावरं आता सध्या गोशाळेला मोडनिंबच्या चालू आहेत या बाबतीत त्यांना कोणीच वाली नाही किंवा वाली नसल्यामुळं आम्ही ती जनावरं गोशाळेत पाठवतो अशा प्रकारचं प्रसिद्धीकरण करणं गरजेचं होतं किंवा नव्हतं, या बाबतीत सुद्धा आपण मुख्याधिकाऱ्यांकडनं या बाबतीत आपण सविस्तरपणे विचारणा करून घेऊ. आणि सकाळपासून जी जनावरं पाठवले त्या ठिकाणी एक टेम्पो आहे उभा, एम एच पंचेचाळीस ए एफ पंचावन्न त्रेपन्न स आणि सुरुवातीच्या टेम्पोमध्ये नेमकं जनावरं कशी भरली, ते त्यांचे आपो व्यवस्थित जागा होती का, त्यांना चारा पाणी चारा पाणी विशेष म्हणजे चारा पाणी टाकलं होतं का आणि हवेशीर खेळती जागा होती का, ह्या सुद्धा आता आपण त्यांनी जर फोटो काढले असतील तर ते सुद्धा आम्ही आमच्या चॅनलच्या माध्यमातून ते तुम्हाला समोर दिसतील. आम्ही त्या अधिकाऱ्यांना मिळवण्याचा तो प्रयत्न करू, अन्यथा पोलीस प्रशासन या ठिकाणी फिर्यादी होऊन संबंधित करमाळा नगरपालिकेवर गुन्हा दाखल करते का हे पाहणं तितकंच गरजेचं असेल. संघर्ष न्यूज सोलापूरसाठी कॅमेरा प्रशांत भोसले सह सिद्धार्थ वाघमारे, करमाळा.